नमस्कार, मी डॉक्टर प्रियल दोशी, मी फिजिओथेरपिस्ट आहे. गेल्या बारा वर्षांपासून सोलापूर येथे Care and Cure Physiotherapy Clinic, Unique Hospital, Bagewadi Hospital, Span Hospital आणि मेहता हॉस्पिटल येथे रुग्णांना सेवा देत आहे. मैत्रिणींनो, आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून ओळखला जातो. तर या जागतिक महिला दिनानिमित्त मी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप सदिच्छा देते की सु T V Maharashtra news channel हे आरोग्य संपदा हा कार्यक्रम राबवत असतात. यामध्ये डॉक्टरांच्या मुलाखती घेऊन त्यांच्या स्पेशालिटी इथे मांडल्या जातात आणि सर्व सर्वांना त्या पोहोचवल्या जातात. तर या सत्रामध्ये मी फिजिओथेरपिस्ट असल्यामुळे फिजिओथेरपी म्हणजे काय, आधुनिक फिजिओथेरपीचे काय महत्त्व आहे आणि आपण केव्हा कुठे कशी ही फिजिओथेरपी उपयोगी ठरते याबद्दल थोडीशी माहिती घेऊयात. फिजिओथेरपी म्हणजे काय? फिजिओथेरपी म्हणजे भौतिक उपचार की ज्याच्यामध्ये औषधांचा वापर न करता, शस्त्र शस्त्रक्रिया न करता शास्त्रोक्त पद्धतीने केले जाणारे व्यायाम, स्ट्रेचेस, इलेक्ट्रिक मोडॅलिटीज आणि मॅन्युअल थेरपी यांचा वापर करून स्नायूंना लवचिकता आणि ताकद वाढवून आपण आजार बरे करतो. आता फिजिओथेरपी कोणत्या कोणत्या आजारांवर उपयोगी ठरते? सर्वप्रथम ऑर्थोपेडिक कंडिशन्स की ज्याच्यामध्ये स्नायूंचे आणि हाडांच्या संबंधीचे आजार असतात. मानदुखी झाली, कंबरदुखी, गुडघेदुखी, टाचदुखी, फ्रॅक्चर्स, पोस्ट फ्रॅक्चर्स, स्टिफनेस, त्याच्यानंतर मणक्यांमध्ये जो गॅप वाढणे, कमी होणे, संधिवात अशा बऱ्याच आजारांमध्ये फिजिओथेरपी खूप महत्त्वाची ठरते. दुसरं म्हणजे नसांसंबंधी आणि मेंदूसंबंधीचे आजार, पॅरालिसिस, तोंड वाकडे होणे म्हणजे बेल्स पॅल्सी, वर्टिगो, चक्कर येणे, त्याच्यानंतर नसांचे दुखणे, हातापायाला मुंग्या येणे, पार्किन्सन्स, बॅलन्स संबंधीचे आजार, या सर्वांमध्ये फिजिओथेरपी खूप महत्त्वाची ठरते. तिसरं म्हणजे लहान मुलांमध्ये ज्या मुलांची योग्य त्या वयात योग्य ती वाढ होत नाही, विकलांग मुले ज्यांना सेरेब्रल पॅल्सी आहे किंवा डाऊन सिंड्रोम आहे किंवा ज्या लहान मुलांचे ज्या जन्मतः ज्या मुलांचे पाय वाकडे आहेत किंवा मान वाकडी आहे, ज्याला टॉर्टिकोलिस असे बोलतात, तर या मुलांमध्ये फिजिओथेरपी ही वरदान म्हणून समजली जाते. स्पोर्ट्स फिजिओथेरपी म्हणजेच खेळासंबंधीच्या दुखापती. आता जिथे स्पोर्ट्स आलं तिथे इंजुरी झाल्या आणि जिथे इंजुरी झाल्या तिथे फिजिओथेरपिस्ट आले. म्हणजे स्पोर्ट्स फिजिओथेरपीमध्ये स्पोर्ट्समध्ये ऑन फील्ड आणि ऑफ फील्ड अशा दोन्ही ठिकाणी फिजिओथेरपिस्टची खूप महत्त्वाचा रोल असतो. त्याच्यानंतर C V T S conditions की ज्याच्यामध्ये फुफ्फुसासंबंधीचे आणि हृदयासंबंधीचे आजार असतात. दमा म्हणा किंवा न्युमोनिया, हार्ट अटॅक या कंडिशन्समध्ये आपण चेस्ट फिजिओथेरपी देऊन, ब्रिदिंग एक्सरसाइजेस देऊन रुग्णांना बरे करू शकतो. त्याच्यानंतर आल्या वुमन्स हेल्थ हेल्थ की ज्याच्यामध्ये P C O Ds, urinary incontinence म्हणजे शिंकताना थोडीशी लघवी पास होणे किंवा प्रसूतीपूर्व आणि प्रसूतीनंतर योग्य ते व्यायाम याबद्दल फिजिओथेरपिस्ट हे तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करून योग्य तो व्यायाम दिला जातो. त्याच्यानंतर जी जिडियाट्रिक कंडिशन्स म्हणजे वृद्धापकाळामध्ये ज्या आजारांना आपल्याला तोंड द्यावे लागते, म्हणजे ऑस्टिओपोरोसिसमुळे अर्थरायटिक चेंजेस असतात, गुडघेदुखी असते, मानदुखी असते, पाठदुखी असते, त्याच्यानंतर बॅलन्स संबंधीचे आजार असतात, विकनेस असतो. तर अशा वृद्धांना आपण योग्य तो व्यायाम देऊन त्यांच्या त्यांचा त्रास कमी करण्या करून द्यायला आपण मदत करतो. यावरून आपल्याला असे लक्षात येते की फिजिओथेरपी ही लहानांपासून अगदी वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच खूप उपयोगी ठरते. आता फिजिओथेरपीचे फायदे. फिजिओथेरपिस्टना स्नायूंबद्दल, हाडांबद्दल, बायोमेकॅनिक्सबद्दल सखोल ज्ञान असल्यामुळे ते योग्य त्या स्नायूंना योग्य तो व्यायाम देऊन स्नायूंमधली लवचिकता आणि ताकद वाढवून आपले आजार बरे केले जातात. तर फिजिओथेरपीमध्ये इलेक्ट्रोथेरपी आणि एक्सरसाइज थेरपी असे दोन प्रकार येतात. इलेक्ट्रोथेरपीमध्ये मशनरीज यूज करून आपण पेन कमी करतो किंवा स्पॅझम कमी करून देतो. अशा मशनरीजची नावे काही आहेत: I F T, ultrasound, wax therapy, cervical traction, lumbar traction, shockwave diathermy, shortwave diathermy, matrix therapy, tecar therapy, अशा लेझर थेरपी अशा बऱ्याच मशीन मशनरीजचा वापर करून आपण रुग्णांना बरे करू शकतो. तसेच दुसरं म्हणजे एक्सरसाइज थेरपी, ज्याच्यामध्ये मॅन्यु मॅन्युअल थेरपी केली जाते किंवा योग्य ते एक्सरसाइजेस, स्ट्रेचेस देऊन आपण पेशंटला बरे करू शकतो. आता मॅन्युअल थेरपीमध्ये काय काय येतं तर mobilisation, manipulation, osteopathy, chiropractice, D N S, त्याच्यानंतर soft tissue release, positional release techniques, अशा बऱ्याच टेपिंग, अशा बऱ्याच टेक्निक्सचा उपयोग करून आपण रुग्णांना बरे करतो.
मैत्रिणींनो, आपल्या आयुष्यामधील सगळ्यात महत्त्वाचा काळ म्हणजे प्रेग्नन्सी. आता या प्रेग्नन्सीमध्ये प्रसूतीपूर्व आणि प्रसूतीनंतर आपल्याला फिट राहण्यासाठी कोणते व्यायाम केले पाहिजेत आणि ते कधीपासून केले पाहिजेत याबद्दल थोडीशी माहिती घेऊयात.
तर अँटीनेटल आणि पोस्टनेटल हे एक्सरसाइजेस, अँटीनेटल एक्सरसाइजेस हे आपण फोर्थ मंथपासून चालू करून ते नाईन्थ मंथमध्ये, इवन जेव्हा आपली डिलिव्हरी आहे तोपर्यंत आपण हे सगळे एक्सरसाइजेस करू शकतो. तर त्याच्यामध्ये कोणत्या व्यायामाचा समावेश होतो? तर याच्यामध्ये breathing exercises, core strengthening exercises म्हणजेच प्ले पेल्विक फ्लोअर, जे आपल्या युट्रसला स्टॅबिलिटी देते, सपोर्ट करते आणि जेव्हा डिलिव्हरीच्या वेळेस आपण कळा देतो तर त्यावेळेस ज्या मसल्स उपयोगी ठरतात त्या मसल्सना स्ट्रेंथनिंग करणे हे याचं फिजिओथेरपिस्टचं खूप महत्त्वाचं काम आहे.
मैत्रिणींनो, आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा काळ म्हणजे प्रेग्नन्सी. तर या प्रेग्नन्सीमध्ये आपण कोणते व्यायाम केले पाहिजेत, प्रसूतीआधी आणि प्रसूतीनंतर कोणते कोणते व्यायाम केले पाहिजेत आणि ते कधीपासून सुरुवात केली पाहिजे याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊयात. तर आपण हे सगळे व्यायाम जेव्हा आपण प्रेग्नन्सी चा प्लॅन करत असतो तेव्हापासून आपण हे व्यायाम चालू करू शकतो. तसेच प्रेग्नन्सी राहिल्यानंतर आपण तिसऱ्या ते चौथ्या महिन्यापासून अगदी डिलिव्हरी टाईमपर्यंत आपण हे सगळे एक्सरसाइजेस करू शकतो. तर हे एक्सरसाइजेस आपण का केले पाहिजे, त्याचं काय महत्त्व आहे? तर मेन म्हणजे आपल्या स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी, लवचिकता वाढवण्यासाठी, आपला स्टॅमिना वाढवण्यासाठी, तसेच प्रेग्नन्सीमध्ये आपल्याला जो ताणतणाव आलेला असतो, जे टेन्शन आलेलं असतं, तर ते टेन्शन दूर करण्यासाठी, तसेच जो ओटीपोटाचे स्नायू आहेत ज्याला आपण पेल्विक फ्लोअर किंवा कोअर मसल्स म्हणतो, ज्याच्यामुळे आपलं युट्रसला सपोर्ट मिळतो. डिलिव्हरीच्या टाईमला आपल्याला ते मसल्स पुश करायचे असतात, सो त्या स्नायूंची ताकद वाढवणे हे मेन एम असतं. तर आणि पोस्ट प्रेग्नन्सी तेव्हा तर आपल्या बऱ्याचशा आई झाल्यानंतर जबाबदाऱ्या वाढतात, तर तो तणाव कमी करण्यासाठी, बाळाची व्यवस्थित काळजी घेण्यासाठी, आपलं पोश्चर व्यवस्थित राहण्यासाठी, बाळाचे फिडिंग पोझिशन्स काय असल्या पाहिजेत, तसेच व्यवस्थित झोप लागण्यासाठी, युरिनरी इनकॉन्टिनन्स म्हणजे लघवी आपोआप होऊन जाते तर ते होण्यासाठी क असे प्रॉब्लेम्स होऊ नयेत, कंबरदुखी होऊ नये, पाठदुखी होऊ नये, याच्यासाठी आपण हे सर्व व्यायाम केले पाहिजेत. अजून एका विषयाबद्दल मला मी बोलू इच्छिते, B F R T, that is blood flow occlusion training, की ज्याच्यामध्ये आपण ब्लड फ्लो नियंत्रित करून आपण व्यायाम करतो आणि स्नायूंची लवचिकता आणि ताकद वाढवतो. आता जिममध्ये आपण डेडलिफ्ट्स करतो, हेवी हेवी वजन उचलतो आणि त्याच्यामुळे ना बऱ्याचशा इंजुरीज होतात. तर या इंजुरीज टाळून आपण ब्लड फ्लो ऑक्लुजन ट्रेनिंग हे जर केलं तर कमीत कमी वेट वापरून आपण बऱ्याचशा एक्सरसाइज करू शकतो आणि कमीत कमी कालावधीमध्ये सेम रिझल्ट्स आपण घेऊ शकतो. तसेच क्लिनिकल कंडिशन्स ज्याच्यामध्ये अँ anterior cruciate ligaments, meniscal injury, खांद्याचे काही इंजुरीज, तर याच्यामध्येही ही B F R T training खूप महत्त्वाची ठरते.
बोला.
मैत्रिणींनो, आता आपण फिजिओथेरपी म्हणजे काय, ती कुठे उपयोगी ठरते हे सगळं बघितलं. तर तुम्हाला हे सगळं ऐकल्यानंतर तुम्हाला काही शंका असतील, फिजिओथेरपीबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर मी doctor Priyal Doshi, Care and Cure Physiotherapy Clinic, lower ground floor, Garud Bangla येथे संपर्क तुम्ही साधू शकता. माझा mobile number nine four zero three four double eight double two one. Thank you.
Okay, बोला.
T V Maharashtra news channel हे सकारात्मक माहिती देणाऱ्या एकमेव चॅनल असून त्यांनी हा जो उपक्रम राबवला आहे महा आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त त्यांनी विविध क्षेत्रातील महिलांचे मुलाखत घेऊन त्यांचे जे स्पेशालिटी आहे ती सर्वांपर्यंत जे मांड मांडण्याचा तो प्रयत्न करत आहेत, हा खरंच खूप कौतुकास्पद आहे. तसेच मला स्पेशल thanks हे धनंजय शिंदे यांना द्यायचं आहे की त्यांनी मला अप्रोच केलं आणि मला इथे दोन शब्द बोलायची संधी दिली, तर त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते. असेच कार्यक्रम तुम्ही पुढेही चालू राहू द्यात याच्याबद्दल मी त्यांना विनंती करते. Thank you. हा बार आहे, याचा उपयोग करून आपण क्वाड्स चे स्ट्रेंथनिंगसाठी जे आपण स्क्वॅटिंग घेतो तर ते विथ सपोर्ट करण्यासाठी हे खूप युजफुल होतं. तसेच हे जे थेराबँड्स आहेत तर थेराबँड्सचा उपयोग याला लावून आपण वेगवेगळे हाताचे आणि पायाचे एक्सरसाइजेस स्ट्रेंथनिंगसाठी आपण याचा उपयोग करून घेऊ शकतो.
बोला.
हा बोबॅथ बॉल आहे, याच्यावर बसून आपण लहान मुलांचे तसेच मोठ्यांचे कोअर स्ट्रेंथनिंग, जे पेल्विक फ्लोअर्स आहेत, ओटीपोटाचे जे स्नायू आहेत त्याच्या स्ट्रेंथनिंगसाठी आपण बरेचसे याच्यावर एक्सरसाइजेस घेऊ शकतो. एफ टी म्हणजे इंटरफरन्शियल थेरपी मशीन्स आहे, ज्याचा उपयोग आपण पेन रिलीफ करण्यासाठी उपयोग करून घेऊ शकतो. हे I F T machine आहे, इंटरफरन्शियल थेरपी मशीन, ज्याचा उपयोग आपल्यासाठी आपल्याला पेन कमी करण्यासाठी होतो.
टेबल आहे, हे ट्रॅक्शन युनिट आहे. आपण येथे लंबार ट्रॅक्शन म्हणजे कमरेचे जे दुखणे आहेत तर त्याच्यासाठी हा कमरेचा बेल्ट आहे आणि हा छातीचा बेल्ट आहे. तर इथे आपण लंबार ट्रॅक्शन देतो. तसेच हा जो मानेचा बेल्ट आहे हा आपण यूज करून आपण सर्वायकल ट्रॅक्शन देऊ शकतो. ज्यांना मानेचे आजार आहेत, मानेचं दुखणं आहे, ते याच्यामुळे कमी होतं.